नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी भरपूर असा पुदिना घेतलेला आहे. स्वच्छ असं धुवून त्याचे पानं तोडून घेतलेले आहे आणि कोरडं पण करून घेतलेले आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुतलेली आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, एक चमच जिरे आणि लाल तिखट. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालूया. छानपैकी आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं तेल घेऊया. छानपैकी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्यामध्येच आपण लसणाच्या पाकळी घालूया. दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, ते घालून थोडंसं भाजून घेऊया. जिरे पण घालूया, ते पण छानपैकी भाजून घेऊया. आता हे भाजून तयार झालेले आहेत, काढून घेऊया. आता आपण पुदिना भाजून घेऊया छानपैकी. उन्हाळ्यामध्ये अशी पुदिन्याची चटणी थंडगार छान लागते. छानपैकी आपला याचा ओलसरपणा निघून जावा अशा पद्धतीने आपण हे भाजून घेऊया. छानपैकी आपला पुदिना भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण कोथिंबीर पण भाजून घेऊया. मी थोडीशी बारीक कट करून घेतलेली आहे. छानपैकी परतून घेऊया. कढीपत्ता पण यामध्येच घालूया, ते पण छानपैकी परतून घेऊया.
छानपैकी आपली कोथिंबीर आणि कढीपत्ता भाजून झालेले आहेत. यामधील पाण्याचा अंश कमी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे काढून घेऊया. आता आपण हे थंड करून घेऊया. आता आपलं हे थंड झालेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये हे घालून घेऊया. हे पानं पण घालूया पुदिन्याचे, पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता यामध्ये लाल तिखट घालूया, चवीनुसार मीठ. आता आपण छानपैकी मिक्सरला बारीक करून घेऊया. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. सुटसुटीत अशी छानपैकी चटणी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.